जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत कुबोता करून आलेला चौतीस एच पीचा म्हणजे तीस ते चौतीस एच पीच्या कॅटेगरीमधला हा ट्रॅक्टर आहे आणि याचं नाव आहे Kubota L three four zero eight. आता आपण ह्याचं ना स्पेसिफिकेशन बघणार आहे दोन हजार चोवीसच्या हिशोबाने आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला जरा पण चुकू नका, कारण असे आपले माहितीपूर्ण व्हिडिओ इथे येतच असतात. चला व्हिडिओला सुरू करूया. तर याची जी एच पीची कॅटेगरी इंजिनची ही आहे चौतीस एच पीची. इंजिन कॅपॅसिटी आहे याची सोळाशे सत्तेचाळीस सी सीची. त्यानंतर engine rated R P M आहे तो आहे सत्तावीसशे आर पी एमचा आणि नंबर ऑफ सिलेंडर याचे तीन आहेत. एअर फिल्टर याचा आहे तो तो ड्राय टाईपचा इथे दिलेला आहे आणि कुलिंग सिस्टम दिलेली आहे वॉटर कुलिंगची. ट्रान्समिशनमध्ये क्लच टाईप याचं सिंगल फ्रिक्शन प्लेट क्लच. त्यानंतर कॉन्स्टंट मेश याचा ट्रान्समिशन टाईप दिलेला आहे. साईड शिफ्टिंग दिलेलं आहे गिअर लेवलसाठी आणि झिरो पॉईंट सेवन ते बावीस किलोमीटर पर ताशीचा मॅक्सिमम स्पीड आहे याच्यात. आठ फॉरवर्ड आणि चार रिव्हर्स गिअर याच्यात दिलेले आहेत. ब्रेक टाईप याच्यात वेट डिस्क दिलेला आहे आणि टर्निंग रेडियस विथ ब्रेक याचा अडीच मीटरचा दिलेला आहे. स्टेअरिंग टाईपमध्ये पॉवर स्टेअरिंग दिलेलं आहे. पॉवर टेक ऑफ याचा आहे पाचशे चाळीस आणि तीस एच पीची पॉवर जनरेट होते. फ्युल कॅपॅसिटी याची चौतीस लिटरची आहे आणि याचं जे वेट आहे, वजन, ते आहे तेराशे ऐंशी किलोग्रामचं. हा मी व्हेरियंट सांगतो तुम्हाला फोर व्हील ड्राईव्हचा. व्हील बेस जो आहे म्हणजे दोन व्हीलचा मधला जो बेस आहे त्याचा जो डायमेन्शन आहे ते आहे सोळाशे दहा एम एमचं. ओव्हरऑल जी लांबी आहे ती आहे एकोणतीसशे पंचवीस एम एमची. रुंदी आहे चौदाशे तीस एम एमची आणि जी ग्राउंड क्लिअरन्स आहे ती आहे तीनशे पन्नास एम एमचा. लिफ्टिंग कॅपॅसिटी याची आहे नऊशे सहा किलोग्रामची. थ्री पॉईंट लिंकेजमध्ये कॅटेगरी वन दिलेली आहे आणि हायड्रोलिक कंट्रोलमध्ये पी सीचा दिलेला आहे. जर टायर साईज आहे ती फ्रंटची आहे ती आठ सोळा आणि रेअर आहे म्हणजे मागची ती आहे बारा चोवीसची. ॲडिशनल फीचर्समध्ये याच्यात फोर व्हील ड्राईव्हमध्येच व्हेरियंट हा अवेलेबल आहे आणि याची जी वॉरंटी आहे ती आहे जवळजवळ पाच ते सहा वर्षाची. आता आपण याची ना प्राईस बघू. याची जी प्राईस आहे ती आहे मिनिमम सुरू होणार आहे सात लाख पंचेचाळीस हजारापासून आणि ही प्रत्येक राज्या राज्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आतापर्यंत जर का बघत असाल तर तुम्हाला कुठला डाऊट असेल किंवा कुठली गोष्ट समजत नसेल तर ते आपल्याला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपलं पण नॉलेज वाढेल. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.